नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर नफा तोट्याचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, एका धुण्याच्या पावडर पिशवीत एक किलोग्रॅम ऐवजी फक्त नऊशे पन्नास ग्रॅम पावडर आली तर दुकानदाराला शेकडा नफा कितीचा झाला असेल? तर मुलांना काय करायचंय पहा, आता शॉर्ट ट्रिकने कसा सोडवायचंय. एक किलो वजन द्यायचंय दुकानदाराला, पण त्याच्याऐवजी तो किती देतोय? नऊशे पन्नास ग्रॅम देतोय मुलांनो. मग एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम आहे, तर तो फक्त नऊशे पन्नास ग्रॅम देतोय, म्हणजे पन्नास ग्रॅमचा त्याला काय होतोय मुलांनो, फायदा होतोय एका किलो मागे, बरोबर. तर आपल्याला शेकडा नफा विचारला मुलांनो, म्हणजे याचा अर्थ असा झाला, जर त्याने नऊशे पन्नास ग्रॅम वजन दिलं तर त्याला पन्नास ग्रॅमचा फायदा होतोय, जर शंभर ग्रॅम वजन दिलं तर त्याला फायदा कितीचा होईल, कारण आपल्याला शेकडा काढायचा आहे. मग तिरकस गुणाकार करून घ्या, एक्स बरोबर पन्नास गुणिले शंभर आणि त्याला छेदस्थानी मुलांनो किती आहेत नऊशे पन्नास. शून्य शून्य काय करा, कॅन्सल करा, पाच एक पाच, पाच एक पाच, चार उरले पाच घेतले पंचेचाळीस, म्हणजे मुलांनो पाच नऊ पंचेचाळीस झालं आणि एक्स बरोबर शंभर भागिले एकोणावीस उरलं. त्याला आता भाग द्या, एकोणावीस एक एकोणावीस मुलांनो, एकोणावीस ने त्याला भाग जातोय मुलांनो पाचचा, एकोणावीस पाचचा पंच्याऐंशी, ओके, त्या ठिकाणी उरले पंधरा. आता पंधराला भाग जात नाही मुलांनो एकोणावीस ने, मग काय करायचं, पॉईंट द्यायचा, पॉईंट दिला म्हणून त्याच्यावर शून्य घेतला, ते झाले एकशे पन्नास. तर एकोणावीस सत मुलांनो एकशे तेहतीस, तर एकशे पन्नास मधून एकशे तेहतीस गेले मुलांनो, त्या ठिकाणी उरले सतरा. तर सतरावर एक शून्य घेतला म्हणजे ते आता एकशे सत्तर होतील मुलांनो. आणि एकोणावीस ने जर त्याला आठला भाग दिला मुलांनो तर एकोणावीस आठ एकशे बावन्न. मग आपल्याला फक्त काय करायचं असतं, दशांश चिन्हानंतर दोन घरं काढायचे असतात, म्हणजे आपला आन्सर आहे पाच पॉईंट अठ्याहत्तर टक्के त्यांना काय होणार आहे, शेकडा नफा होणार आहे. धन्यवाद.